महाराष्ट्रात आलेले 107 पाकिस्तानी नागरिक बेपत्ता. राज्य सरकारच्या शोध मोहिमेत समोर आली धक्कादायक माहिती. राज्यात 5023 पाकिस्तानी नागरिक, पण फक्त 51 लोकांकडेच वैध व्हिसा आणि कागदपत्र. लाहोर विमानतळावर लँडिंग दरम्यान लष्कराच्या विमानाला आग. विमान पेटल्यामुळे विमानतळावर धुराचे लोट, जीवितहानी नाही. पहलगाम हल्ल्यातल्या 5 संशयित दहशतवाद्यांच्या घरावर केंद्र सरकारचा बुलडोजर. सारे दहशतवादी करत होते लष्करी तोयबाचं काम. पुलवामा, कुलगाम आणि शोपियानमध्ये कारवाई. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये कसून शोध मोहीम. दहशतवाद्यांच्या मागावर भारतीय लष्कर, NIA सह तपास यंत्रणांकडून पहलगाम, शोपिया भागातले शेकडो संशयित ताब्यात. पाकिस्तानानं हवाई बंदी घातल्यानंतर DGCA कडून नव्या गाईडलाईन जारी. प्रवासाचा वेळ वाढल्यामुळे विमानात पुरेसे खाद्यपदार्थ ठेवण्याच्या सूचना. आठवड्याला 800 पेक्षा अधिक विमानं जात होती पाकिस्तानच्या हद्दीत. पहलगाम हल्ल्यानंतर लष्कराकडून काश्मीरच्या सुरक्षेसाठी ऑडिट रिपोर्ट केंद्राला सादर. पर्यटन स्थळांवर हेलिकॉप्टरद्वारे ठेवणार नजर आणि टेहळणीसाठी एकात्मिक नेटवर्क बसवण्याची शिफारस. मार्च महिन्यात निश्चित झालं होतं हल्ल्याचं ठिकाण आणि स्थळ. लष्करी तोयबाच्या सैफुल्लाच्या नेतृत्वामध्ये 5 कमांडर्सने रचला कट. पाकिस्तान आर्मी आणि ISIचाही कटात सहभाग असल्याचं भारताकडे पुरावे. पाकिस्तानच्या ISI कडून जम्मू काश्मीरमध्ये आणखी हल्ले होणार असल्याची गुप्तचर संस्थांची माहिती. भारतीय रेल्वे काश्मीरी पंडित निशाण्यावर. जम्मू काश्मीरच्या उत्तर, मध्य आणि दक्षिण भागासाठी अलर्ट. जारी वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं ट्विट. राज उद्धव यांच्या साथ प्रतिसादानंतर एकत्र येण्याची चर्चा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न. 12वीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता. 10वीचा निकाल मेच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्याचा बोर्डाचा प्रयत्न. पुरवणी परीक्षेची तारीखही लवकरच जाहीर करणार.